हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी जालना शहरातल्या अंबड चौफुली परिसरात मागील पाच दिवसापासून विजय चव्हाण या समाज बांधवाचं आमरण उपोषण सुरू आहे. आजचा पाचवा दिवस आहे. आपण जर पाहिलं तर राज्यात एकीकडे दिवाळीचा उत्सव जो आहे तो धूमधडाक्यात साजरा होतोय, मात्र जालना जिल्ह्यातल्या बंजारा समाजाकडून आज थेट या उपोषण स्थळी ही दिवाळी साजऱ्या कर साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आपण जर माझ्या पाठीमागची ही दृश्य पाहिली तर जालना शहरातल्या उपोषण स्थळावर सध्या मी आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आपल्या असं दिसून येतील की हे जे बंजारा समाज बांधव आहेत, महिला भगिनी आहेत, त्या त्या याच ठिकाणी आपली दिवाळी साजरी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर पारंपरिक जी वेशभूषा आहे बंजारा समाजाची ती यांनी धारण केलेली आहे. खरं तर मूळ मागणी हीच आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देऊ देऊन प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी खरं तर बंजारा समाज राज्यामध्ये पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. मागच्याच महिन्यात बंजारा समाजाने जालना शहरात भव्य दिव्य असा मोर्चा काढलेला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा बंजारा समाज आता एस टी प्रवर्गाच्या मागणीसाठी आक्रमक झालेला आहे. एकीकडे दिवाळीचा उत्सव राज्यभरात सुरू आहे, दुसरीकडे आपण जर ही दृश्य पाहिली तर जालन्याच्या अंबड चौफुली परिसरातील ही सारी दृश्य आहे. बंजारा समाज बांधव महिला या ठिकाणी आपल्याला दिवाळी साजरी करताना पाहायला मिळत आहे. खरं तर याच ठिकाणी त्यांचा स्वयंपाक सुरू आहे. जवळपास साठ ते सत्तर चुलीवरून हा स्वयंपाक जो आहे तो सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या बाजूला जर आपण दृश्य पाहिली तर जालना जिल्ह्याच्या विविध भागातून बंजारा समाज बांधव जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झाल्याचं आपल्याला चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. खरं तर आपण या महिलांसोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांनी याच ठिकाणी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतलाय. मला सांगा, याच ठिकाणी आज तुम्ही दिवाळी साजरी करताय, काय मागणी? आज एकीकडे राज्यात धूमधडाक्यात दिवाळी साजरी करतायत लोक आणि तुम्ही या ठिकाणी.
आमचं आमच्या आमचे दिवाळी आमची दिवाळी आम्ही सोडून आलेले आहे घरी.
आम्ही दिवाळी सोडून आले आले घरी, तांडा सोडून.
आम्हाला दिवाळी इथंच इथंच साजरी करायचं.
आम्हाला आरक्षण पाहिजे,
आमचे जे इजे भाऊ चव्हाण आहे ना, ते इथं बसलेले आहे उपोषणला, त्याला आज पाच दिवस झाले, जेवण पाणी काही नाही.
बर
तर आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे, हैदराबाद गॅजेटमध्ये आम्हाला लागू करायला पाहिजे सरकारनं. दुसरी गोष्ट, आम्हाला आम्हाला कितीक दिवस ऊस तोडायला, कितीक दिवस आम्हाला दगड फोडायला, कितीक दिवस आमच्या गो म- गोरमाटी समाजाला कितीक दिवस भटकणार आहे, कितीक दिवस जाणार आम्ही ऊस तोडायला.
बर
ते तुमचं समाज म्हणजे नाहीच करणार आणि आमचा समाज म्हणजे दगड, ऊस, बराच खांदायचं काम आम्ही कवरक करणार, कवरक आम्ही.
आम्हाला मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे आमचं आरक्षण, एस टी आरक्षण मिळालाच पाहिजे.
बर बोला.
आमचे मुलं बाळ सोडून ऊस तोडीला चाललेत, लेकरं बाळ सोडून दगड फोडायला लागलेत. आम्हाला काऊन भेटत नाही आमचं आरक्षण? आम्हाला पाहिजे हक्काचं, हक्काचं आरक्षण आम्हाला पाहिजे.
बरं, सरकारला काय इशारा देणार तुम्ही?
सरकारला आम्ही इशारा देणार, आम्हाला हैदराबाद गॅजेट पाहिजे आमचं आरक्षण सरकारला. आम्ही जर सगळं सोडून इथं आलात, आम्ही आरक्षण घ्यायसाठी आलोत, आम्हाला मिळालाच पाहिजे आरक्षण.
आम्हाला भेटल्यास हे आम्ही इथून उठणार नाही.
हा,
आम्ही इथं दिवाळी करणार, आम्ही इथं स्वयंपाक करणार आहे.
आम्ही मेला तरी चाला नाही इथं, पण आम्हाला आरक्षण पाहिजे.
आम्ही मी बोलते लावणी लावणीची लावणी इक्र इक रंजना इक्रम जाधव, आम आम्हाला पाठीशी आम्हाला सुदाम बळीराम जाधव, न न काही बंडू ब-
तर हा, ठीक आहे. नक्कीच आपण पाहतोय की बंजारा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालेला आहे. याच ठिकाणावरून उठणार नाही अशी आक्रमक भूमिका जी आहे ती बंजारा समाज बांधवांच्या या ठिकाणी उपस्थित करण्यात येत आहे. काही बंजारा बांधव आपल्या सोबत आहेत, त्यांच्या नेमक्या सुद्धा काय मागण्या आहेत. थोड्याच वेळात हे जे लोक आहेत ते कलेक्टर ऑफिसच्या दिशेनं निघणार आहे आणि त्या ठिकाणी मागणी करणार आहेत. काय सांगाल, बंजारा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालेला आहे. खरं तर मागच्या महिन्यातच भव्य दिव्य असा जिल्हाभरात मोर्चा निघालेला होता. काय तुम्हाला आश्वासन त्यावेळी दिलं होतं की पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली का तुमच्या वेळ?
आता तुम्हाला माहित आहे की जालना जिल्ह्यामध्ये चार ते साडेचार लाख लोकांचा मोर्चा झाला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ लाख लोक रस्त्यावर आहेत. छप्पन्न आमचे मोर्चे झालेत आणि मोर्चा आंदोलनातून काहीच मिळेना म्हणून आमचे जे लढवई आहेत विजय नायक म्हणून, ज्यांनी अविवाहित राहून या समाजासाठी काम काम करण्याचं, संघर्ष करण्याचं त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य त्या समाजाला दिलेलं आहे. पण त्यांनी असं ठरवलं की मी मरेपर्यंत मरेपर्यंत या इथं आंदोलन करणार आणि मी जर मेलो तर माझं जे प्रेत आहे तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर नेऊन जाळा, नाही तर मुख्यमंत्र्याच्या दालनात नेऊन जाळा, असे त्यांची त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि ते न ऐकल्यामुळं आम्हाला नाविलाजाने या ठिकाणी उपोषणाला त्यांना बसावं लागलं. आणि निश्चित आता दिवाळी आहे, दिवाळी झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातून लोक इथे येतील आणि दररोज पन्नास ते साठ हजार लोक या ठिकाणी येतील आणि जिथपर्यंत मागणी मान्य होणार नाही तिथपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि
पण खरं तर राज्यात एकीकडे दिवाळीचा जो उत्सव आहे तो धूमधडाक्यात साजरा आहे, साजरा करताना पाहायला मिळत आहे. तुमचे समाज बांधव मात्र याच ठिकाणी येऊन आपली दिवाळी साजरी करताना पाहायला मिळत आहे.
अरे आमची दिवाळीच, आम्हाला दिवाळीला काही महत्व आहे का? पंच्याहत्तर वर्षापासून जे वसंतराव नाईक साहेबांनी नाईक साहेबांनी तीन वेळेस संसदेमध्ये ठराव घेऊन एस टी आरक्षणाचा प्रस्ताव पाठवलेला आहे, ते संसद भवनमध्ये आज बी ते राखीव ठेवण्यात आलेलं आहे. ते अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी, आमची दिवाळीच ही आहे, आरक्षण दिलं तर दिवाळीच आहे. तर दिवाळी जिथपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तिथपर्यंत महिला भगिनींचे मत आहे.
बरं, शेवटचा प्रश्न आहे, सरकारला काय इशारा आहे?
सरकारला हाच इशारा आहे की सरकारला दिसल हळूहळू, सरकारने जर या उपोषणाचा आणि आंदोलनाचा हे घेतलं नाही त्यांनी आणि कुठलंही डेलिगेशन आमच्यापर्यंत आलं नाही किंवा त्यांनी आम्हाला ठोस असं आश्वासन दिलं नाही तर सरकारला कळेल.
थस
गेल्या पाच दिवसापासून तुमचा समाज बांधव उपोषणाला बसलेला आहे. काही प्रशासनाकडून कोणाची भेट, काही दखल वगैरे, काही संपर्क झालाय का सरकारसोबत काही, किंवा त्यांचा तुम्हाला काही आला का प्रतिसाद?
अरे बाबा, मी तुम्हाला सांगतो, एवढे आंदोलन झाले, मोर्चा झालेत, बंजारा समाजाला हा सरकार काहीच समाजा समजायला तयार नाही. पाच दिवस झालेत, साधं तुमचं तहसीलदार नाही, नायब तहसीलदार नाही, साधा क्लर्क इथपर्यंत आलेला नाही. आणि ज्या दिवशी उपोषणाला बसायचं त्या दिवशी पोलीस प्रशासनाने एवढं तंग केलं की उपोषणाला देखील बसू देत नव्हतं. रितसर आम्ही पाच दिवस अगोदर अर्ज दिलाय विजय नायकाने की मला या ठिकाणी उपोषणाला बसायचं, तर लास्टला त्याला झाडावर चढून तुम्हीच ते लाईव्ह दाखवलं की त्याला बाजावर बसून त्याला उपोषण करावं लागलं. आम्हीच फार समाजाने जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना विनंती केली की वर ऊन आहे, उद्या पाऊस येऊ शकता, तुम्ही खाली येऊन बसा. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी विनंती केल्यानंतर आमचं मान राखून ते खाली येऊन उपोषण सुरू केलेलं आहे, पण अद्याप शासनाने त्याची दखल घेतलेली नाही.
तर नक्कीच आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात बंजारा समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे. या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या आपली दिवाळी साजरी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर काल त्यांनी इशारा दिल्याप्रमाणे आज बंजारा समाज बांधवांची जी दिवाळी आहे ती खरं तर जालना शहरातल्या अंबड चौफुली भागामध्ये साजरी करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आपण जर माझ्या बाजूला ही सारी दृश्य पाहिली तर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी बंजारा समाजातील ज्या महिला आहेत, प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर पारंपरिक वेशभूषा जी आहे ती या महिलांनी धारण केलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर थोड्याच वेळात आपण या ठिकाणी पाहू शकतो की प्रत्येक महिला आणि तरुणींच्या हातामध्ये ही जी पत्नी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या पणतीद्वारे आता थोड्याच वेळात हा जो मोर्चा आहे तो कलेक्टर ऑफिसकडे जाणार आहे आणि त्या ठिकाणी मेरा ही जी बंजारा समाज बांधवांची पारंपरिक पद्धत आहे ती या ठिकाणी थोड्याच वेळात आता मागण्यात सुद्धा येणार आहे. त्यामुळं या घटना घडामोडीच्या पार्श्वभूमीवर काय पुढं नवीन घटना घडामोडी घडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.